नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत gharoghari matichya chuli या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की ऋषिकेश आता सयाजीरावांच्या गाडीमध्ये बसलेला असतो ड्रायव्हर बनून आणि सयाजीरावांना हे माहितीही नसतं. ते गाडीमध्ये येऊन बसतात आणि म्हणतात की ड्रायव्हर चला गाडी स्टार्ट करा. आणि त्यानंतर त्याने टोपी घातलेली असते आणि मग आता सयाजीरावांना त्याचा चेहरा पाहायचा असतो आणि मग त्यांनी आता पाहिल्यावरती त्यांच्या लक्षात येतं की हा तर ऋषिकेश आहे. आता त्यांना खूप भीती वाटायला लागते की हा अचानक इथे काय करतोय, म्हणून ते विचारतात की ऋषिकेश तू इथे काय करतोय, तू गाडी चालवायला कसं काय आलास? कारण त्यांना माहीत असतं की नक्कीच ऋषिकेशचा काहीतरी डाव आहे आणि म्हणून ते ऋषिकेशला विचारत असतात की सांग ना ऋषिकेश, तू कशाला आला ह्या गाडीमध्ये, तुला कोणी सांगितलं होतं इथे ड्रायव्हर बनून यायला? तेव्हा ऋषिकेश काहीच म्हणत नसतो. तो म्हणतो की आज तुम्हाला अद्दल घडवणार आहे मी. तुम्ही माझ्या मागावर गुंड पाठवली होती का? तुम्ही मला ती नोकरी मिळवून दिली का तर तुम्हाला मला मारायचं होतं म्हणून? आणि इतकं सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला सोडून देईल असं वाटलं का? आज बघाच मी काही गाडी चालवतो हवेत. तेव्हा आता ऋषिकेश हा सयाजीरावांना धमकी देत असतो आणि मग आता सयाजीराव घाबरतात आणि म्हणतात की हे बघ ऋषिकेश, असं काही करू नको, मी काहीही केलेलं नाही आहे आणि तुला माहिती आहे की मला बीपीचा त्रास आहे, तेव्हा गाडी हळू चालवायची. तर ऋषिकेश म्हणतो असं आहे ना. मग ऋषिकेश अजून गाडीचा स्पीड वाढवतो आणि गाडी कुठच्या कुठेच हलायला लागते आणि सयाजीराव पूर्ण आतमध्ये त्यांना गाडीचा पूर्ण धक्का लागत असतो. तर ते ओरडत असतात आणि ऋषिकेश मात्र इकडे जोराजोरात गाडी चालवत असतो. तो म्हणतो की आज तुम्ही मला काही सांगा, मी बिलकुल ऐकणार नाही आहे, मी आज तुम्हाला अद्दल घडवायला आलो आणि माझं काम मी करणारच आहे. तेव्हा सयाजीराव म्हणतात की मी बाहेरच्या लोकांना आवाज देऊन बोलवेल. ऋषिकेश काहीच म्हणत नाही. तर सयाजीराव हे खिडकी उघडतात आणि बाहेर आजूबाजूला कोणी हेल्प म्हणून मिळते का याला आवा तसा आवाज देऊ लागतात आणि मग त्यामुळेच आता बाहेर कोणी नसल्यामुळे तिथे कोणीच येत नाही. आणि मग ऋषिकेश म्हणतो की तुम्ही गुंडांना पाठवलं ना मला मारायला म्हणून मी असं करतोय.
परत बॅगेत ना काय करते शेड कमेटले
काढून घे तिकडे
करू का?
परी, हे बघ काय करते बघ, पटकन घे, आईकडे घेऊन जा, आईकडे ठेवायलाच नव्हती पाहिजे इथे.
वरती ठेवलेली कपड्याच्या.
नाही, दुपारपासून इथेच आहे ती. जा पटकन आईकडे घेऊन जाईला. हा ओढू नको, ओढू नको, थांब. ते ऐकणार नाही मला.
माझं पण यायचं ते. असंच खूप चल माझा बॅग करू.
ओय, परी, तुझं पाय
ए याच्यामध्ये आवाज येतोय ना, तिकडे जा ना, आईकडे घेऊन जा ना, आई तुला दाखवते जा. परी ते काढ ना, तो पाय काढते, आईकडे चालली आहे. जा पटकन
मी तर याच्यात काय पण करते.
पटकन जा आईकडे.
मी काढते, हे काढते.
इथं नको काढू, मी व्हिडिओ काढते.
मला नाही जमणार. हेच काहीच करणार, काय पण नाही करणार. ही मावशी दिसते. मी मावशी दिसते का?
परी, ए परी, ती बॅग आईकडे घेऊन जा पटकन जा.
मग
आणि उठ लवकर, तिने काढले बघ ते. परी आईकडे घेऊन जा ती बॅग पटकन, ते सगळं काढायला लागले ते.
मी कोण जाईल?
तू पण जायला खुणव पटकन जा तिकडे, ते सगळं सामान फेकेला, ते ऐकणार नाही आता.
आई आई मम्मी, हे बघ, मी परीचे घेऊन आले. मी परीला नाही देणार. मी हे सगळं बाहेर करणार, सगळं बाहेर, सगळे बाहेर करणार. पटकन विचार पटकन परी. मम्मी, मी कोणती सॉंग घेते खेळायला? खेळायला वेळ होते ना तू? नाही.
तर प्रेक्षकांनो, ऋषिकेश आता गाडी खूप जोरात चालवतो आणि सयाजीरावांना पूर्णपणे त्यांनी बदला घेतलेला असतो. जेव्हा आता ऋषिकेश घरी जातो तेव्हा तो त्याला जानकी विचारत असते की ऋषिकेश तुम्ही कुठे गेला होतात, मला न सांगता, मी किती फोन केले, तुम्ही माझा फोन का नाही उचलला? तरीसुद्धा ऋषिकेश काहीच म्हणत नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की तुम्ही माझा विषय का टाळतायत, मी तुम्हाला काहीतरी विचारते, ऐकताय ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो कुठे नाही, जरा काम होतं. जानकी म्हणते की पण मला खरं खरं सांगा, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवतायत, मला ऐकायचं आहे की तुम्ही कुठे गेला होतात. तेव्हा आता ऋषिकेशला काही सांगायचंच नसतं जानकीला. मग त्यानंतर बराच वेळ जानकी खूप डोकं खात असते ऋषिकेशचं की नाही मला ऐकायचं आहे, तू नक्कीच काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी गेला होता, मग तू ही गोष्ट माझ्यापासून का लपवत आहेस, मला ऐकायचं ऋषिकेश, आत्ताच सांग, तू इतका रागाने कुठे गेला होतास?
हा छान. आता ना हे पण हे काढो आणि हे पण घेते आणि हे पण घेते.
तेव्हा तो ऋषिकेश म्हणतो की सया त्या सयाजीरावाचा बदला घ्यायला, त्याने माझा तो माझ्या जीवावर उठला तेव्हा मी त्याला असं सोडून देऊ का?
ते ना हे पण घेते, ते पण घेते, हे पण घेते, हे पण घेते, हे बॅगचं लाईट पण घेते.
आता मग जानकी म्हणते की काय चाललंय हो तुमचं, आज एक झालं की उद्या एक, उद्या एक झालं की परत एक, तुमचं काय चाललंय? मी रणदिवे कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करते.
हे मला साड्या आवडते, हे पण घेते.
आवाज बंद कर.
मी हे पण घेऊ, हे पण घेऊ.
प्रयत्न करते आणि
ठीक आहे, सगळं घेऊन टाकन मी.
मी गाडीत ना हे लोकांना धक्का मस्त.
आवाज बंद कर, कळतं का तुला?
मी ना हे लोकांना सगळे दिलं छान भेटलं तर मी सगळ्यात लावून टाकेन. पण लोक मध्ये मध्ये या पण मी कसं खरं ते म्हटलं माझ्या लोक हे बघ किती खराब लोक बघ माझ्या मम्मी माझा माझ्या मम्मी हे करतात तर लोक ये हा माझ्या मम्मी तुम्ही खाली जाऊन आले ना तर चप्पल घालून ये, तर माझा चप्पल ना अंदर नको घेऊ, तेव्हा मी आला मारण किसी को काय खराब.
ठीक आहे. तर मध्येच बोलतात यार.
अरे मम्मी किसी को नाही लगाई तर माझ्या मम्मी आली.
तेव्हा आता इकडे जानकी म्हणत असते की तुमचं हे नाटक बंद करा आता. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे बघ, मला त्या स्वार्थी नात्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं जीव अडकवायचा नाही आहे, मला त्यांच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. आता फक्त आपल्या तिघांची फॅमिली आहे, जानकी, तू, ओवी आणि आपण तिघांचीच फॅमिली असणार आहे. कारण आता हा ऋषिकेश बदलला आहे, माझ्या मनगटामध्ये खूप ताकद आहे जानकी, त्यामुळे मी एकटा लढायचं ठरवलं आहे. आधीचा ऋषिकेश वेगळा होता, पण आता मी नवीन जन्म घेतलेला आहे. जेव्हा माझ्या घरच्यांनी माझा अपमान करून मला घरातून काढलं त्याच दिवशी तो ऋष ऋषिकेश मेला आणि आता हा नवीन ऋषिकेश त्यांच्या जीवावर उठणार आहे. तेव्हा मी त्यांना कुठल्याही प्रकारची समजूत काढणार नाही आणि त्यांच्याशी कधीच गोड होणार नाही, कारण त्यांच्यामुळे खूप शांत बसते का जरा गप्पा
मम्मी खोलून दे ना, खोलून दे मम्मी, खोलून दे ना, खोलून दे, दे ना खोलून.
आईला ते मला नाही ते. तेव्हा आता असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. तर इकडे आता ऐश्वर्याने सारंगचे कान भरलेले असतात. ती म्हणते की ह्या घरामध्ये मला काही इज्जतच नाही आहे, आईंनी माझा केवढा मोठा अपमान केला आणि त्या जानकी बहिणीसाठी, त्या बाईसाठी का जिने नानांना जिन्यावरून ढकललं आणि त्या बाईची बाजू घेऊन आई मला इतकं माझा अपमान केला का आईंनी, तेव्हा आता मला राहायचंच नाही आहे. तर सारंग म्हणतो की असं नाही ऐश्वर्या, काय झालं मला सगळं सांगा. तेव्हा आता ऐश्वर्या सगळं काही सांगायला लागते आणि ते सारंगचे चांगलेच कान भरवलेले असतात आणि सारंगचा ब्रेन ब्रेन वॉश झाल्यामुळे तो लगेच खाली होतो आणि जोरातच सुमित्राला आवाज देऊ लागतो.
मम्मी खोलून दे ना, खोलून दे.
तर सुमित्रा म्हणते काय रे, काय झालं इतका आवाज द्यायला? तेव्हा आता तू माझ्या बायकोवर अन्याय करत आहेस आई. जानकी वहिनीने आतापर्यंत एवढ्या चुका करून सुद्धा ते तर घर सोडून निघून गेले, मग आता माझ्या बायकोला दोष का देत आहे त्या गोष्टीचा? झालं ते झालं ना, माझ्या बाय माझी बायको भोळी आहे, ऐकून घेते म्हणून तू काहीही बोलशील का तिला?
हे पण खोललं नाही मी आणि कसं खोललं?
तेव्हा आता सुमित्राला धक्काच बसतो की हा काय बोलत आहे अचानक, काय झालं याला? त्याला काही त्यांना काही थोडा वेळ त्यांना क समजतच नाही की सारंग इतका का चिडलाय, कारण ऐश्वर्याने त्याचे कान भरलेले असतात आणि त्यामुळे तो काही न ऐकता वाटेल ते बोलायला लागतो आणि त्याच्या आवाजाने आता सौमित्र आणि अवंतिका तिथे आलेले असतात.
बहुत छान आहे हे, बहुत छान आहे.
ते सुद्धा त्याला म्हणतात की काय झालं इतकं ओरडायला?
मी कसं खोलू?
असं बोलल्यावरती मग लगेच Saumitra म्हणतो की तू आवाज खाली कर अगोदर, इतकं घर का डोक्यावर घेतलेलं आहे?
Thank you you thank you thank you.
तेव्हा सारंग म्हणतो की माझ्या बायकोचा अपमान झालेला मी सहन करणार नाही आणि ते ऐकून घेते म्हणून कोणीही काही म्हणेल हे तर बिलकुल चालणार नाही, कारण मी आहे, तिचा नवरा आहे अजून तिची बाजू घ्यायला.
हे मी खोललंय. ते उलट तसं हे बघ, असं उलट आहे, हे बघ असं आहे ना, नाही असं आहे, हे बघ असं आहे नाही, याचं असं सटून ओके सटून
तेव्हा आता सौमित्राला धक्काच बसतो. तो म्हणतो की आई अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तू कोणाचंही ऐकू नको, ते जानकी वहिनींना मानाने ह्या घरामध्ये आण आणि हिला बाहेर जाऊ दे. तेव्हा आता सारंग म्हणतो हिला म्हणजे काय, माझ्या बायकोला म्हणत आहेस का तू?
याला याला नीट रे.
हे बघ सौमित्र, मी अजूनही माझं लिमिट ठेवलेलं आहे आणि तू सुद्धा तुझ्या मर्यादेत राहा, वाटेल ते बोलू नकोस. आणि दोघांमध्ये भांडण व्हायला लागतं.
तर दोघांमध्ये म्हणजे असं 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 असं
तर आता सारंग धमकीच देतो सौमित्राला की तू याद राख, माझ्या बायकोला एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. तर सौमित्र म्हणतो की मग तू काय करणार आहेस, तुला मारायचं आहे का मला? आता असं बोलल्यावर लगेच सारंग हा सौमित्राच्या अंगावर धावून जातो.
असं असं
तर प्रेक्षकांना दोघांमध्ये चांगलीच मारामारी रंगते.
असं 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 असं
तसं काय करू नको अनु, शांत बस थोडा वेळ, खराब होते ना ते.
नको मम्मी, नको मम्मा, ते मला ते मी काय खराब नाही करत.
तर प्रेक्षकांनो, दोघांमध्ये मारामारी व्हायला लागते आणि सुमित्रा ह्यामध्ये पडतात, त्यांचं भांडण सोडवत असतात. तर आता सारंग जोरात त्यांना ढकलतो, जोरात ढकलतो आणि मग ते टेबलवरती जाऊन आपटतात, त्यांच्या डोक्याला इजा होते, रक्त निघू लागतं आणि त्यामुळे अवंतिका आणि सौमित्राला मोठा धक्काच बसतो.
मम्मी खोलून दे ना.
तर आता पुढे इकडे जानकी हिला घरामध्ये असतानाच न्यूजपेपरमध्ये एक प्रिंट आलेली असते, ॲड ॲड आलेली असते जॉबच्या वेकेन्सीची आणि ती वाचते आणि सारंगला सॉरी ऋषिकेशला म्हणत असते की हे बघा ना, जॉबसाठी ऑफर आलेली आहे, मी जाऊ का? तर आता काय आहे तर ते विचारल्यावरती सांगते की इथे निरमा कंपनीमध्ये door to door sales sales girl पाहिजे, तेव्हा मी जाते. तर लगेच ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, जा तू. मग आता जानकी असा विचार करते की मी ह्या निरमा निरमा पावडरची ॲड ही सगळ्यात आधी माझ्या घरापासूनच करते, असं म्हणून तिचे प्रॉडक्ट्स घेऊन ती रणदिवेंच्या घरी आलेली असते. आणि आता ऐश्वर्या नेमकं दरवाजा उघडते आणि म्हणते की तू इथे कशाला आली आहेस? तेव्हा जानकी म्हणते काय आहे ना, मी नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे, म्हटलं आमच्या कंपनीच्या प्रॉडक्टची सुरुवात आपल्याच घरापासून करावी म्हणून मी इथे आलेले आहे.
मी हे आणि मला हे खाल्लं.
तर ही आहे निरमा पावडर आणि तुम्ही सुद्धा घ्यावी, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
मम्मी खोलून दे ना.
तेव्हा ऐश्वर्या म्हणते असं आहे, शांत बस ग.
मम्मी हे खोलून दे ना थोडं. मम्मी खोलून दे मा.
तेव्हा आता जानकी असं बोलल्यावर ऐश्वर्या म्हणते की होऊन जाऊ दे मग डेमो. लगेच जानकी एक सफेद कलरचा कपडा आणते, त्याच्यावरती हळदीचे डाग पाडून तिच्याकडे देते आणि म्हणते की चल होऊन जाऊ दे, हा कपडा मला एकही डाग न असता साफ करून दाखव तुझ्या निरमाने. तेव्हा तर जानकी न लाजता निरमामध्ये ते कपडा भिजवून चांगलं घासून त्याला धुते आणि त्याचं पाणी जोरात ऐश्वर्याच्या अंगावर शिंपडते आणि म्हणते की हे बघ, एकही डाग नाही आहे. जसं माझ्या निरमाने हा कपडा स्वच्छ केला त्याचप्रमाणे माझ्या दुरावलेल्या नात्यांना, ह्या घरापासून दूर झालेल्यांना मी लवकरच जवळ करणार लवकरच जवळ करणार आहे आणि त्यामुळे मी माझं चॅलेंज पूर्णच करणार आहे, तू बघतच राहा ऐश्वर्या. असं जानकी आता ऐश्वर्याला चॅलेंज करते आणि म्हणते की पुन्हा मी ह्याच घरामध्ये येणार आहे, तेव्हा अलर्ट राहा. आता ऐश्वर्याला तोंडावर पाडलेलं असतं जानकीने आणि त्यामुळे ते काही शब्द न म्हणता घरात निघून जाते. प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका Gharoghari matichya chuli. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील.
हे पण मेकअप करून घेते हे बाई.
तर प्रेक्षकांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहत राहा Gharoghari matichya chuli. तर आपण भेटू उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
मम्मी हे ना कोणाला लावायचे इकडे? कुठून कुठून लावायचे हे?